आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा तालुक्यातील चिंचोली जहागीर येथे अवकाळी पावसाचा तडाखा, वीज पडून बैलाचा मृत्यू, शेतीचेही नुकसान. उमरगा तालुक्यात रात्री विजेच्या गडगडाटासह सर्वत्र पाऊस झाला. यात वीज पडून चिंचोली जहागीर येथे एका बैलाचा मृत्यू झाला आहे. शेतातील चिंचोली जहागीर येथील तुकाराम माने यांच्या शेतातील एक बैल वीज पडून त्याचा मृत्यू झाला व एक बैल जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून तालुक्यातील इतर गावात झालेल्या नुकसानीची माहिती प्रशासनाकडून घेतली जात आहे. तालुक्यात काही दिवसापासून तापमानात वाढ झाली असून तालुक्यातील काही भागात काल रात्री अवकाळी पाऊस झाला. यामुळे मोठे नुकसान झाले असून गुरुवारी रात्री 10:30 पासून वादळी वाऱ्यासह विजेच्या गडगडाटासह पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेले असून यात आंबा फळबागेचे व शेतीचे तसेच अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.